लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. श्री संत लहानुजी बाबांच्या मामाचं गाव रिधोरा येथील श्री संत लहानुजी महाराज मंदिरचे अध्यक्ष श्री अविभाऊ राऊत आपल्यासोबत आहेत. तिथल्या कार्यकारिणीबद्दल आणि तिथल्या उपक्रमाबद्दल आणि मंदिराचे जे काही उपक्रम तिथे चालतात, कार्यक्रम चालतात त्याबद्दल ते सांगणार आहेत. दादा जय गुरु.
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या.
माझं नाव अभि मनोहररावजी राऊत, राहणं रिधोराचं आहे माझं.
हो
श्री संत लहानुजी महाराज संस्था रिधोरा येथील कार्य म्हणजे अध्यक्ष म्हणून एक सेवा चालू आहे.
हो, बरं. तर तिथे जे मंदिर आहे त्या मंदिराची स्थापना कधी झाली?
हो, साधारणतः 20 वर्षाआधी सन्माननीय पावडे साहेबांच्या हस्ते त्या मंदिराची स्थापना झाली होती.
असं असं.
रिधोरा हे लहानुजी महाराजांच्या मामाचं गाव आहे.
हो हो
त्या ठिकाणी लहानुजी बाबांचं लहानपणी वास्तव्य झालं आहे.
हो,
लहानुजी बाबा त्या ठिकाणी राहिले आहे. लहानुजी बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती भूमी आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे पावडे साहेबांना एक दृष्टांत होऊन त्यांच्या एक संकल्प आला त्यांच्या मनामध्ये आणि त्यांनी गेल्या 20 म्हणजे मामाचं गाव आहे बा, त्या ठिकाणी एक धाम भक्तिधाम व्हायला पाहिजे.
हो, कोणता दृष्टांत आला सांगा तुम्ही? हो
जसे 4 धाम आहे महाराजांचे, त्यापैकी एक रिधोरा एक धाम आहे.
हो हो
त्या कल्पनेतून, त्या संकल्पनेतून त्यांनी गेल्या 20 वर्षाआधी आमच्या रिधोराला त्यांनी एक मंदिर बांधून दिलं आणि त्या मंदिरामध्ये एक बाबांची मूर्तीची स्थापनासुद्धा त्यांच्या हस्ते झाली होती.
हो हो.
म्हणजे साधारणतः 20 वर्षाआधीचं ते एक मंदिर आहे आमचं.
तिथे नित्य उपक्रम कोणते कोणते चालतात ते सांगा.
नित्य उपक्रम सकाळला महाराजांचे अभिषेक रोज होते, आरती होते, त्याच्यानंतर सायंकाळच्या वेळेला एक सामुदायिक प्रार्थना होते, हरिपाठ होते.
हो हो, असं आहे.
रोजचा दैनंदिन नित्यक्रम आहे आमचा.
आणि तिथल्या मंदिर बांधकामाविषयी?
मंदिराच्या बांधकामा म्हणजे मंदिर आम्हाला लहानुजी महाराज संस्था रिधोराच्या टाकळखेड्याच्या वतीनं बांधून देण्यात आलं होतं 20 वर्षाआधी.
बर.
आता गेल्या काही दिवसाआधी आम्ही श्री संत अंबादास महाराज यांच्या शुभ हस्ते त्या मंदिराच्या समोरील जो सभामंडप आहे, साधारणतः 1500 स्क्वेअर फीटमध्ये याचं भूमिपूजन झालं होतं.
हो.
ते काम 2 टप्प्यामध्ये करण्यात आलं आणि म्हणजे आता 2 महिन्याआधी त्या सभामंडपाचा स्लॅब झाला आहे. आणि आता जे बाजूची जागा आहे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही एक सभामंडपाचं एक आमचं एक नियोजन आहे आणि त्या सगळ्याला एक कंपाऊंड वॉलचं बी एक आमचं आहे आता आम्ही प्रोव्हिजनमध्ये त्यावाला.
हो, असं आहे.
पुढे पुढे.
हो.
आणि वार्षिक उत्सव कोणते कोणते चालत असतात तिथे?
वार्षिक उत्सव महाराजांचा एक वर्धापन दिन महोत्सव म्हणून आम्ही साजरा करतो आहे धुलिवंदनच्या, म्हणजे तुकाराम भिजला तो महाराजांचा वर्धापन दिन म्हणजे प्राणप्रतिष्ठा महोत्सव.
असं.
आणि ह्या एक आता जो आहे हा पुण्यतिथी महोत्सव, असे दोन कार्यक्रम आम्ही प्रामुख्याने साजरा करतो आहे.
हो, असं काय,
त्याच्यानंतर संतांचे ज्या जयंती महोत्सव असते त्या पण आम्ही त्या ठिकाणी प्रामुख्याने साजरा करण्याचा प्रयत्न करतो आहे.
असं काय.
दरवर्षी आमच्या संस्थानाला वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जी क्रांतीज्योत यात्रा असते ती क्रांतीज्योत यात्रा आमच्या लहानुजी महाराज संस्थानाला निवासी असते आणि त्या माध्यमातून लहानुजी महाराज आणि तुकडोजी महाराज यांचे जे ऋणानुबंध आहेत ते, आणि विशेष म्हणजे तुकडोजी महाराजांचा या क्रांतीज्योत यात्रा म्हणजे स्वातंत्र्य लढ्यात असलेलं जे योगदान आहे ते योगदान सांगण्याचा प्रयत्न आम्ही पंचक्रोशीतील सगळे मंडळी त्या ठिकाणी निमंत्रित करतो आहे.
हो. अच्छा. हो हो हो, गुरुबंधू आहे. हो हो हो, असं.
आणि या क्रांतीज्योत यात्रेच्या निमित्ताने महाराजांचं स्वातंत्र्य लढ्यात असलेले योगदान या विषयावर एक प्रबोधन असते आणि ती क्रांतीज्योत यात्रा मुक्कामी असते, निवासानं असते.
हो
त्यानंतर आई अनुसया माता संस्थान पारडशिंगा येथील आईची सुद्धा पालखी आमच्या इथे दरवर्षी नित्याने एका दिवसाने येत असते आमच्या इथे.
हो, येत असत. बरोबर.
त्यानंतर आम्ही सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सुद्धा आमचा एक खूप मोठा एक योगदान असते. संतांचे क्रांतिकारांचे विचार समाजापर्यंत पोहोचावे, सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुद्धा आम्ही एक आयोजन करतो आमच्या लहानुजी महाराज संस्थानला.
हो, असं असं.
त्या दृष्टिकोनातून आमचे सदैव प्रयत्न असतो.
परत श्री संत अंबादास महाराज कान्होली यांचा तुम्ही जो जन्मोत्सव पारडशिंगा येथे साजरा करता वटपौर्णिमेच्या दिवशी, तर त्याची कल्पना संकल्पना कशी सुचली बा हे सांगा.
हो हो, वटपौर्णिमा महाराजांचा 75वा जन्मोत्सव होता. अर्थातच आपण 75 जन्मोत्सव म्हणजेच अमृत महोत्सव म्हणून महाराजांचा होता.
हो
महाराजांचे विचार ही जी परंपरा आहे ही आर्वीची मायाबाईपासून तर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, लहानुजी महाराज, सत्यदेव बाबा आणि ही परंपरा संतांची अंबादास महाराजांपर्यंत आली आहे.
हो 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 हो
आणि आजच्या ह्या पिढीला ही संतांची परंपरा माहीत व्हावी, हा जो संतांचा जो वेल आहे ह्या समाजापर्यंत पोहोचावा.
हो
तर त्या तिकडला जो आमचा नागपूर पट्टा आहे, का सावनेर, काटोल, नरखेड जो काही भाग आहे त्या भागातील मंडळींना हे प्रामुख्याने कळावं त्या दृष्टिकोनातून तो एक मोठा म्हणजे उपक्रम आम्ही करतो आहे लहानुजी महाराज संस्थांच्या वतीनं, की ही परंपरा लोकांपर्यंत पोहोचावी या दृष्टिकोनातून तो एक आमचा एक प्रयत्न आहे.
हो हो हो. अच्छा, दरवर्षी तो उत्सव साजरा करतो.
दरवर्षी वटपौर्णिमेला साजरा होतो.
महाराजांच्या निर्वाणानंतर सुद्धा यावर्षीचा कार्यक्रम तिथे संपन्न झाला आणि फार मोठ्या उत्साहात झाला.
हो, महाराजांच्या निर्वाण झाल्यानंतर ह्या हो
पहा, महाराज तर दरवर्षी उपस्थित राहायचेच.
राहतो.
आता यावर्षी आम्ही हजर होतो, मागल्या वर्षी सुद्धा होतो त्या कार्यक्रमाला.
हो हो,
जर आम्ही आमच्या स्वतः नजरेन तो कार्यक्रम पाहिला, स्वतः उपस्थित राहून पाहिला, फार सुंदर असा कार्यक्रम झाला. तर दादा, रिधोरा संस्थांचे अध्यक्ष या नात्यानं तुम्हाला पुढील जे काही भावी तुमचे स्वप्न आहेत, उपक्रम आहेत, हे यशस्वी आणि चांगले फलदायी ठरो अशी एक आशा बाळगतो. आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले आणि उपक्रमांबद्दल माहिती सांगितली याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय.
समर्थ लहानुजी महाराज की.